अखेर उल्हासनगरात अक्षय शिंदेचे दफन. उल्हासनगर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या दफनविधीला शिंदे गट, भाजप आणि स्थानिक नागरिकांनी उल्हासनगरात कडाडून विरोध केल्यानंतरही पोलिसांनी प्रचंड बंदोबस्तात हा दफनविधी पार पडला. अक्षय शिंदेच्या दफनविधीसाठी प्रशासनाला उल्हासनगरात प्रचंड विरोधाचा सामना करावा लागला. शिंदे गटाचे नेते राजेंद्र चौधरी, बाळा श्रीखंडे, भाजपाचे शहर अध्यक्ष प्रदीप रामचंदानी, कपिल अडसूळ आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन हा दफनविधी उल्हासनगरात होऊ नये यासाठी तीव्र विरोध केला. शेकडो नागरिकांनी स्मशानभूमीत एकत्रित येऊन घोषणाबाजी केली, तर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी खणलेल्या दफनभूमीच्या खड्ड्यात पुन्हा माती टाकून हा दफनविधी थांबवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे उल्हासनगरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या कडक बंदोबस्तात हा दफनविधी अखेर शांततेत पार पडला. हायकोर्टाच्या आदेशानंतर उल्हासनगर कॅम्प नंबर 3 येथील शांतीनगर स्मशानभूमीत अक्षय शिंदेचा दफनविधी करण्याचे निर्देश देण्यात आले होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले होते आणि अक्षय शिंदे यांच्या आम्हाला केलं होतं, त्याप्रमाणे त्यांचा आम्ही इथे त्यांचा दफनविधी त्यांच्या
तर मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स अडवण्याचा प्रयत्न झाला होता, कशा प्रकारे सुरक्षा राहील?
धन्यवाद, धन्यवाद सर. Thank you.